राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas Khandeshi Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आजपर्यंत तुम्ही अनेक प्रकारच्या मिसळ खाल्ल्या असतील आणि आपल्या इथे अनेक प्रकारच्या अनेक ठिकाणच्या मिसळ फेमस आहे. जसं की कोल्हापूरची मिसळ, पुण्याची मिसळ अशा अनेक मिसळ प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे नाशिकची काळ्या वाटणातील मिसळसुद्धा खूप फेमस आहे आणि आज मी तीच मिसळ बनवणार आहे. मस्त नाशिकची अशी काळ्या वाटणातील मिसळ. चला तर मग रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी मस्त असा मोठ्या साईजचा कांदा 2 स्लाइसमध्ये कट करून घेतला आणि गॅसवर या प्रकारे जाळी ठेवून घेतली, त्यावर तो ठेवून घेतला. नंतर मस्त असं छोटंसं खोबऱ्याचा तुकडा घेतला, तोही गॅसवर ठेवून घेतला आणि मस्त आता हे खोबरं आणि कांदा छान काळपट रंगावर भाजून घ्यायचं. तर खोबरं लवकर भाजलं जातं कारण त्यामध्ये तेल असतं म्हणून खोबरं लवकर भाजलं जातं. तर आता खोबरं असं उलटपालट करत छान मस्त हे भाजून घ्यायचं. कांद्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे कांदा भाजायला वेळ लागतो जरा, त्या मानाने खोबरं लवकर भाजलं जातं. तर छान असं उलटपालट करत खोबरं छान काळपट रंगावर मी आधी भाजून घेते. तर तुम्ही बघू शकतात खोबरं अगदी मस्त असं काळपट रंगावर भाजून झालं आहे. तर आता याला मी डिशमध्ये काढून याला मस्त असं गार होऊ देते आणि आता हे कांदे छान भाजून घेते. तर कांदेही मस्त असे एका साईडने काळपट रंगावर भाजले गेले. आता याला मी पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूनेही मस्त हे कांदे असे काळपट रंगावर परतून घेते. तर कांदे आता दोघं बाजूंनी मस्त असे काळपट रंगावर भाजले गेले. तर मी आता गॅस बंद केला आणि आता हे कांदे एका डिशमध्ये काढून घेते आणि यांना संपूर्णपणे गार होऊ देते. तर हे गार होतात तोपर्यंत आपण मटकी शिजवायला घेऊया. तर इथे कुकरमध्ये मी एक वाटी मस्त अशी मोड आलेली मटकी घेतली. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेते. मटकी शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे पाव चम्मच हळद टाकून घेतली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे छान मिक्स करून घेते आणि आता कुकरचं झाकण लावून मस्त हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची. खूप जास्त ही मटकी शिजवून घ्यायची नाही. तर मस्त अशी एक शिट्टी झाली आहे. मी याची मस्त वाफ काढून घेतली आणि मस्त अशी मटकी शिजली आहे. तर इथे कांदा खोबरंही गार झालं तर मी मस्त असं छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतले, म्हणजे ते मिक्सरमध्ये छान वाटले जातील. नंतर इथे मी 1-1.5 इंच आलं घेतले, 8-10 लसूण पाकळ्या, कोथिंबीरीच्या काड्या होत्या माझ्याकडे मी त्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली.
तर हे मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरला छान बारीक असं वाटून घेते, याचं वाटण तयार करून घेते. अद्रक लसूण थोडंसं जास्तच घ्यायचं, यामुळे मस्त ते मटकीची उसळ जी आहे ती मस्त अशी झणझणीत होते. तर थोडंसं पाणी टाकून मी इथे वाटण मस्त असं वाटून घेतलं आहे. आता मिसळ बनवायला घेऊया. तर इथे मी कढईमध्ये 3 चम्मच तेल घेतलं. तेल जरा जास्तच घ्यायचं, कारण आपण मिसळ बनवतोय, मिसळला थोडं तेल जास्तच हवं, म्हणून मी 3 चम्मच तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं टाकून घेतलं. जिरं मस्त फुललं. त्यानंतर जे मी वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घातलं आणि मस्त असं ह्या तेलामध्ये ते वाटण परतून घेतलं. तर वाटण खूप जास्त वेळ परतण्याची गरज येत नाही, कारण की कांदा खोबरं खूप छान आपण काळपट रंगावर असं भाजून घेतलं आहे, म्हणून अगदी आपण त्यामध्ये वाटताना जेवढं पाणी घातलं आहे ते आटतं तोपर्यंत फक्त अगदी हा मसाला परतून घ्यायचा. याला छान असं तेल सुटलं की बस होतं. तर आता तेल छान सुटलं आहे याला. आता इथे मी पावडर मसाले वापरून घेते. तर मसाल्यांमध्ये मी इथे 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली, 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला, पाव चम्मच हळद घेतली आणि 2 चम्मच हा माझा घरगुती मसाला आहे, लाल चटणी आणि गरम मसाला असा हा मिक्स मसाला आहे. तुम्ही याऐवजी 1 चम्मच लाल चटणी आणि 1 चम्मच गरम मसाला घेऊ शकतात. आता हे मसाले 1-2 मिनटं ह्या वाटणासोबत छान परतून घ्यायचे. त्याला मस्त असं तेल सुटतं तोपर्यंत छान हे परतून घ्यायचे. तर बघू शकतात वाटणाला मस्त असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते घोळवून तेच पाणी यामध्ये टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं छान याला वाफ काढून घ्यायची. मसाला छान शिजवून घ्यायचा, यामुळे त्याला तवंग खूप छान येते. तर आता 2-3 मिनटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता तर मस्त त्याला अशी तेल सुटलेलं आहे, मसाला छान असा शिजला आहे. यामुळे जिथे आपण कुठलीही भाजी बनवतो किंवा मग असं मिसळ बनवतो त्याला खूप छान अशी वरती तवंग येते. तर आता यामध्ये मी जी शिजवून घेतलेली मटकी होती ती टाकून घेतली आणि एकदा हे छान मिक्स करून घेते. तर आता आपल्याला जो कट आहे तो थोडा जास्त हवा आहे, म्हणून यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते. तुम्हाला त्याचं सार जितपत हवं असेल तितकं तुम्ही पाणी टाकून घ्या आणि पाणी हे गरमच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. तर मी पाणी टाकून छान हे मिक्स करून घेते आणि याचा सुगंध खूप छान येतो आहे. आता यामध्ये मस्त असं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मग मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता त्याला तवंग किती छान आली आहे. आणि आता याला मस्त अशी दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची, झाकण न ठेवताच उकळी काढायची, यामुळे तवंग छान येते कुठल्याही भाजीला. तर छान मस्त अशी दणदणीत याची उकळी आलेली आहे. आता यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं एकदा मिक्स करून घेते.
तवंग तर अप्रतिम आलेली आहे. आता इथे बटाट्याची भाजी बनवून घ्यायची म्हणून इथे मी पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलं. आपण मिसळमध्ये जास्त तेल टाकलं म्हणून भाजी बनवताना खूप कमी तेल वापरायचं. त्यानंतर मस्त जिरं मोहरी 1-2 मिनटं एकसारखी मस्त परतवून घेतली. या एक जिरं मोहरी एकसारखी छान परतल्या गेल्यामुळे ती असं चवीला छान लागते, मोहरी कडू लागत नाही. नंतर इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटो शिजवून घेतलेले आहेत, ते मस्त छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हे छान आता मिक्स करून घेते. तर यामध्ये तुम्हाला मिरची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण मी नाही घातली, कारण की जी आपण मिसळ बनवली आहे ती ऑलरेडी झणझणीत मस्त अशी मिसळ तयार आहे, म्हणून मी बटाट्यामध्ये फक्त हळद आणि मीठच टाकून घेतलं. तर छान मॅश करत ही भाजी अशी छान परतवून घ्यायची. तर मस्त बटाटेही थोडे असे मॅश होतात म्हणून छान असं या प्रकारे मॅश करत ही भाजी छान परतवून घ्यायची. आता यामध्ये मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं हे एकदा मिक्स करून घेते. तर मस्त अशी तयार झाली आपली बटाट्याची भाजी. तर आता मी प्लेटिंग करायला घेते. तर इथे मी मस्त बारीक कापलेला कांदा आणि लिंबू घेतला आहे, मस्त कट एका वाटीमध्ये घेतला आहे आणि पाव घेऊन घेतले. आता आपण मिसळची प्लेटिंग करूया. तर यामध्ये मी मस्त आधी खाली बटाट्याची भाजी टाकून घेतली, नंतर मस्त अशी मटकी टाकून घ्यायची आणि त्यानंतर त्यावर जे मिसळचं फरसाण येतं ते टाकून घेतलं आणि मस्त असा कट तवंग अशी मस्त झणझणीत असा कट त्यावर टाकून घेतला. थोडासा मस्त असा बारीक कापलेला कांदा, हिरवीगार कोथिंबीर आणि मस्त तयार आहे नासिकची सुप्रसिद्ध अशी काळ्या वाटणातील मिसळ, अशी झणझणीत अशी मिसळ आहे. चला तर मग तुम्ही नक्की या प्रकारे ही मिसळ करून बघा. आणि चला तर मग तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.